नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit Patil. आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 आपण आपल्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपण आज बोलणार आहोत की कापूस पिवळा पडत आहे, बघू शकता, आणि वाढसुद्धा खुंटलेली आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, कापसाचे पानं हे म्हणजे आपण कोकळा म्हणतो किंवा काही थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे. थ्रिप्स आणि तुडतुडा असे विविध रसशोषक किडी आहेत मित्रांनो, त्याचासुद्धा प्रादुर्भाव आहे. आणि सततच्या पावसामुळं आपल्याला कोणतेच कामे करता येत नाही आहेत मित्रांनो. बघू शकता, पूर्ण शेतामध्ये पाय फसत आहे मित्रांनो. आपण निसर्ग तर सध्या साथ देतच नाही आहे मित्रांनो, परंतु जंगली जनावरं म्हणजे रानडुक्कर यांच्यासाठी आपण हा तार बांधलेला आहे मित्रांनो. परंतु तरीसुद्धा सायंकाळी करंट लावायला यावं लागते मित्रांनो, सोलर झटका, कारण की दिवसा आता ऊन पडत नसल्यामुळे सोलर प्लेट आहे ती चार्जिंग होत नाही. अशा विविध समस्या आहे मित्रांनो. मुख्य कारण तर पावसामुळे आहे. बघू शकता, कापूस पिवळा आहे मित्रांनो, पिवळा पडलेला आहे. ज्याचं मुख्य कारण आहे की सध्या पावसामुळे ते आपलं झाड जे आहे ते अन्नद्रव्य घेत नाही मित्रांनो, कारण की मातीमध्ये जास्त प्रमाण पाण्याचं झाल्यामुळे मुळं अन्नद्रव्याचा उचल सहसा करू शकत नाही. त्या कारणाने वापसा स्थिती येईपर्यंत आपला कापसात सुधारणा होईल अशी तर अपेक्षा ठेवू नका. आणि सध्या मित्रांनो काही खर्चसुद्धा करू नका, कारण की वापसा आल्यानंतर ऑटोमॅटिक आपलं कापूस पण सुधारेल आणि आपण एक बैलाच्या सहाय्याने डवरणी करून घेऊ आणि त्यानंतर कापसाचा एक खताचा एक डोस देऊ. त्या कारणाने आपला कापूस हा सुधरून जाईल मित्रांनो. आणि फवारणी जे आहे रसशोषक किडीसाठी, तर ते सुद्धा मित्रांनो आपण पाऊस जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत मित्रांनो आपण फवारासुद्धा द्यायला काही परवडत नाही मित्रांनो.
जास्तीचा खर्च मित्रांनो सध्या करायला नाही परवडत, कारण की आता बैलजोडी तर चालतच नाही, त्या कारणाने आपण खते देऊ नाही शकत. बायांच्या सहाय्याने पण खते देऊ नका सध्या तरी, कारण आपलं सगळं तुडवण होईल मित्रांनो शेतामध्ये, कारण की पूर्ण वावर शेत आपलं भरलेलं आहे पाण्याने. आणि तुमचं पण अशीच कंडिशन असेल किंवा वापसा आला असेल तर बैलाच्या सहाय्याने डवरणी करून घ्या, नाहीतर एक खताचा डोस देऊन द्या, ज्यामध्ये आता युरियाचं प्रमाण तेवढं नाही ठेवलं तरी चालेल. 10-26-26 किंवा DAP अधिक MOP हे खते देऊ शकता. आणि क्रॉपटेकचे नवीन आलेले आहे महाधन कंपनीचे ग्रेड 8-21-21 आणि 9-24-24 हे ग्रेड पण देऊ शकता मित्रांनो. आणि त्यामध्ये मित्रांनो सल्फर टाका मित्रांनो, दाणेदार टाकू शकता किंवा पावडर फॉर्ममध्ये टाकू शकता. पावडर फॉर्ममध्ये एकरी 2 किलो आणि ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये एकरी 10 किलोची बॅग राहते मित्रांनो. जवळपास 600 रुपयाची 10 किलोची बॅग मिळते. आणि पावडर फॉर्ममध्ये 2 किलो जास्त नाही मित्रांनो, 200-250 रुपयामध्ये होऊन जाईल. चांगल्या कंपनीचे तुम्ही टाकू शकता, कारण की सल्फर हे जे आपलं सरकी राहते कापसामध्ये, आपली जी सरकी राहते त्यामधलं तेलाचं प्रमाण वाढवते मित्रांनो, त्या कारणाने आपली बोंडाची साईज वाढते. आणि आपलं NPKमध्ये 10-26-26मध्ये पोटॅश आणि फॉस्फरसची सध्या जास्त गरज आहे, त्यामुळे आपली जास्त प्रकारे फुलधारणा आणि बोंडाची साईज वाढण्यास मदत होईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही नियोजन करू शकता. आणि फवारणी आपण अमावस्येनंतरच घेणार आहोत मित्रांनो. एक आता 21 तारखेला, कदाचित 21 तारखेला येणार आहे मित्रांनो अमावस्या, तर अमावस्येनंतर 4-5 दिवसामध्ये आपण फवारणी घेऊ. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करू शकता, परंतु सध्या वापसा झाल्याशिवाय बघू शकता, वापसा झाल्याशिवाय मित्रांनो खर्च करू नका, कारण की जर पुन्हा पाणी आले, सध्या परतीचा पाऊस सुरू झालेला आहे, त्या कारणाने पाऊस कधी पण येऊ शकते. म्हणजे दिवसा आपल्याला ऊन जरी दिसले तरी दुपारनंतरचा वादळी पाऊस सध्या म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोंबरमध्ये येत असतो परतीच्या पावसामध्ये, आणि तो किती पडेल ते त्याचा काही हिशोब राहत नाही मित्रांनो. त्या कारणाने सध्या तरी खते देऊ नका, कारण की जास्त पाऊस आला तर ते खते पाण्यासोबत वाहून जाईल, त्या कारणाने सध्या नुकसान होऊन जाईल मित्रांनो आपलं. म्हणून सध्या तरी तुम्ही खर्च करू नका, फक्त आपले झाड उभे राहिले पाहिजे मित्रांनो. झाडाला म्हणजे आता रानडुक्कर असो किंवा पाण्यामुळे वाहून गेलेलं असो, तर तसे झाडं आपल्याला फक्त झाडं वाचवायचं आहे मित्रांनो, कारण की त्याची कंडिशन आपण नंतर आरामशीर वाढू शकतो. वापसा झाल्यानंतर एकदा ऊन पडलं की आरामशीर आपण त्याचं नियोजन करू शकतो मित्रांनो. म्हणून सध्या तरी जास्त खर्च करू नका आणि वापसा आल्यानंतर म्हणजेच अजून 30 तारखेपर्यंत तर पाऊस सांगितला आहे मित्रांनो आणि ऑक्टोंबरमध्ये सुद्धा पहिला आठवडा राहू शकतो, पण ऑक्टोंबरच्या पहिल्या आठवड्यापासून आपण अशा प्रकारे नियोजन करू शकतो. आपण फवाऱ्याने नवीन पाते पण काढू शकतो मित्रांनो आणि पाते लागले की मग बोंडाची साईज वगैरे वाढायचं आपण खताचं नियोजन योग्य प्रकारे केलं तर ते पण होऊन जाईल. सध्या काही करू नका, हेच माझं म्हणणं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद आणि कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता माहिती आवडत असल्यास. आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट व्हायचे आहे मित्रांनो. तर बघा, माहिती आवडत असेल तर ते लाल कलरचे जे बटन आहे सबस्क्राईबचे ते तुम्ही दाबू शकता. धन्यवाद.